नमस्कार सर्वांना, विजयादशमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सकाळचं वातावरण आहे, स्वरा सकाळी सकाळी स्कूलला चालली आहे.
हा, आणि आज माझा आहे स्विमिंग.
हो, तर तुम्ही विचाराल विजयादशमीची सुट्टी नसते का? तर नाही, इंग्लंडमध्ये विजयादशमीला सुट्टी नसते. बोल हाय. तर अथांग बिना आंघोळीचाच चाललाय. तर हे बघा, बरेचसे पॅरेंट्स त्यांच्या मुलांना सोडवायला जात आहेत. तर चला, मी तुम्हाला पुढचं वातावरण दाखवते. सगळा रस्ता ओला दिसतोय, तर त्याचं कारण एकच, इथे धुकं खूप असतं आता सध्या, दव बिंदू पडतात आणि त्यामुळे सगळं असं ओलं ओलं असतं. समोर बघा गर्दी स्कूलच्या गेट बाहेर. बाय, जा. गाड्यांवर पूर्ण दवबिंदू पडलेले आहेत. सर्व वातावरण बघा, एकदम धुका धुकं आहे हवेमध्ये. बघा, सगळं संदूक अंदूक दिसतंय लांब लांब जर बघितलं तर. तर हा धुकं असल्यामुळे असं आहे. फ्रेंड, स्वराचं स्विमिंग कॉस्ट्युम घरीच राहिला म्हणून मला परत एकदा यावे लागले. तर अथांग बघा, आमचं प्रेम आमच्या गाडीमध्ये गेल्या कारणाने आम्ही दोघं पायी आलो, याला कडेवर घेऊन आली असं. आणि तुम्हाला मी येथील गल्ल्या बोळ्यांचा रस्ता कसा असतो ते दाखवणार आहे. तर चला. तर हे बघा, छोटीशी बोळ आहे आणि तिला सुद्धा डांबरीकरण करण्यात आलेलं आहे, बघू शकता अशा पद्धतीचं. आणि इकडे बघा तुम्ही, स्कूल आहे, स्कूलची पार्किंग आहे. आणि इकडे राईट साईडला गे लेफ्ट साईडला व टर्न घेतला की स्वराची स्कूल असते, मेन गेट. तर हे बघा, इथून सुद्धा एक बोळ जाते, ती सुद्धा डांबरी बनवलेली आहे. अगदी एकच माणूस जाईल किंवा एक सायकल जाईल एवढा रस्ता आहे, बघू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीचा हा रस्ता आहे. थोडा पाऊस झाला जस्ट, त्यामुळे थोडा रस्ता आता ओला दिसतोय. आधी धुकं होतं, त्यामुळे धुक्याने रस्ता ओला झालेला होता. अशा पद्धतीची ही एक बोळ आहे बघा. आणि इकडे लोकांचे बॅकयार्ड आहेत, घर आहेत. तर नुकतीच पानगळती सुरू आहे आणि बघू शकता सर्वत्र पानं पानं गळालेली आहेत.
तर हा बऱ्यापैकी मोठा रुंद किंवा अरुंद रस्ता आहे, मध्ये मध्ये रुंद. आता इथे अरुंद झालाय कारण इकडे स्कूलचं ग्राउंड आहे आणि इथून सुद्धा एक बोळ जाते, बघू शकता. तर आता ही बोळ कोणाच्या तरी सोसायटीमध्ये जाते आणि इथे सुद्धा खाली डांबरी रस्ता आहे, पण पालापाचोळा खूप पडलेला आहे खाली. हे बघा, असं वाटतंय की जंगलातून चालली आहे, तर जंगलातून चालल्याचा फील इथून जाताना येतो, बघू शकता. आता इथे खाली सुद्धा डांबर आहे, तर पण इकडे जी माती आहे ती माती यावर आली आहे, त्यामुळे थोडासा चिखल आहे खाली. हे बघा, डांबरी रस्ताच आहे. तर या रस्त्याने आता आपण आलेलो आहोत आणि आता आपण सरळ चाललोय, तर पुढचाही रस्ता दाखवते. तर हे बघा, एकदा तुम्ही या निसर्गरम्य वातावरणामधील पक्ष्यांचं एकदम माइल्ड असं म्युझिक, संगीत म्हणता येईल, ऐकून घ्या, खूप छान वाटतंय. तर हे बघा, सर्वत्र पानांचा सुळसुळाट आहे, नुसते पानं पानं दिसत आहेत रस्त्याने. तर जणू काही निसर्गाने कोणाचं स्वागतच केलंय असं भासतंय. आणि वर बघू शकता एकदम पिवळी पिवळी पानं झालेली आहेत, पानं ही पिवळी होऊन खाली गळतायत. काही झाडांची लालसर रंगाची पानं झाली आहेत जसं हे झाड, आणि काही झाड झाडांची पिवळसर झालेली आहेत, बघू शकता. आता इथे बघा, ही जी लाल फळं दिसत आहेत ही गुलाबाची फळं आहेत. आता ही फळं खाली गळतील आणि याची पुन्हा झाडं उगतील. आणि बघू शकता गुलाबाला एकही पान राहिलेलं नाही. तर थंडी सुरू झाल्यावर सर्वच झाडांची ही स्थिती होते. हे बघा, असं वाटतंय की हे गुलाबाचं मोठं झाड आहे, बघू शकता खूप मोठं खोड आहे आणि याला एकही पान नाही. हळूहळू पालवी फुटेलही.
तर बघू शकता अशा पद्धतीचं नुसत्या काड्या काड्या राहिल्यात. तर थंडी सुरू झाली की पानं गळती सुरू होऊन जाते, पूर्ण झाडं नुसत्या काट्या काट्या दिसतात. तर थंडीमध्ये झाडं सुद्धा खूप सुंदर दिसतात, तुम्हाला दाखवेल मी. आणि इकडे बघा स्कूलचा काहीतरी गेम चालू आहे. हे बघा, आपली स्वरा स्विमिंगला गेली असेल तर स्कूलमध्ये स्विमिंग क्लास असतो. आलोय घरी आणि गल्ली बोळांचा रस्ता तुम्ही पाहिलाच असेल. स्वराची स्कूलसुद्धा खूप प्रशस्त आहे, खूप मोठी आहे, तुम्हाला दाखवलेली आहे याआधी मी आतल्या साईडनी, आणि आजही तुम्हाला बाहेरचा एरिया पूर्ण दाखवला. तर जवळपास अर्धा ते पाऊण किलोमीटर आमच्या घरापासून तिच्या मेन गेटचं अंतर असेल. आम्ही दोघंही पायी चालून आलो आहे. एकदा तिला छोट्या गेटला सोडवलं, परत एकदा घरी गेले, बघितलं बॅग दिसली, परत मागे आले आणि तिची बॅग देऊन आले रिसेप्शनिस्टकडं आणि सांगून आले की ही स्वरापर्यंत पोहोचवा. तर स्वरा अजून स्विमिंगला निघालेली नव्हती. तर त्यांचं स्विमिंग पूल हे थोडं लांब आहे, इथे स्विमिंग पूल थोडा लांब आहे, त्यामुळे बसने जावं लागतं. तीन चार किलोमीटर अंतरावर आहे. तर मुलांना बसने नेलं जातं. तर स्वतः प्रिन्सिपलसोबत असतात आणि स्वरा तिची तिची बॅग स्वतः भरते. मी तिला सवय लावलेली आहे, कारण छोटू आपला अथांग असतो, रात्रीचा त्रास येतो, त्यामुळे तिची बॅग ती स्वतःच भरते. फक्त ती आज विसरली होती तर मी नेऊन दिलेली आहे. बास्केटबॉल ग्राउंड आहे आमच्या जवळीलच, तिकडे लायब्ररी आहे आणि हे एकदम प्रशस्त असं लॉन आहे. यावर तुम्ही फुटबॉल, क्रिकेट कुठलाही गेम खेळू शकता. मुलांना एक फिजिकल ॲक्टिव्हिटी व्हावी म्हणून काउन्सिल म्हणजे महानगरपालिकेकडून हे मेंटेन केलं जातं. बघू शकता खूप सुंदर इथे ग्रास लावलेला आहे, लॉन लावलेला आहे आणि वेळच्या वेळी कटिंग केली जाते. आणि हे जस्ट आता नवीन बनवलं, रिन्यू केलं. आधी लाकडी कंपाऊंड होतं आणि दोन बास्केट होत्या, तर आता एकच लावली आणि मोठं ग्राउंड तयार झालेलं आहे. कलरिंगसुद्धा केलेली आहे, बघू शकता. बघा झाड किती छान झालेलं आहे, अगदी एकदम पिवळा गर्द कलर झालेला आहे, लेमन येलो कलर आहे, बघू शकता खूप सुंदर दिसतंय. तुम्हाला कसं वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. किलोमीटर चालून आल्यावर मला हे छोटं गेट लागलं आणि छोट्या गेट गेटपासून दहा मिनिटाच्या अंतरावर आपलं आता घर आहे. तर ही जी वेल मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओत दाखवली होती, बघू शकता बऱ्यापैकी हिची पानगळती झालेली आहे, पाने लाल होऊन सगळी गळून गेली. बघा आता कशी दिसते, नुसत्या काड्या काड्या राहिल्यात. हे बघा, बरेच जण मला कमेंट करतात की तुमच्या आजूबाजूला कोणी दिसत नाही, लोकसंख्या फारच कमी दिसते. तर असे नाही, बऱ्यापैकी लोक आहेत इथे, पण मी एका शांत जागेमध्ये राहते, म्हणजे माझं जे घर आहे ते एका शांत जागेमध्ये आहे.
हायवेपासून थोडं आतल्या साईडला आहे माझं घर, अर्धा किलोमीटर आत असेल. आणि आजूबाजूला खूप शांतता असते, कारण एवढी वर्दळ नसते आणि फक्त ऐकू येतो तो पक्ष्यांचा आवाज. तर बघा आता मस्त पावसाचं वातावरण झालंय आणि पक्ष्यांचा चिवचिवाट सुरू आहे. तर खूप मस्त वाटतंय रोडने जाताना. हे बघा आपला अथांग, ऐका तुम्ही आवाज. आता जो चिवचिवाट ऐकायला येतोय ना, हा फक्त आणि फक्त आपल्याकडे शेतामध्ये ऐकायला येतो. शहरामध्ये फार कमी ठिकाणी असं ऐकायला येतो. सगळ्यांना पक्ष्यांचा आवाज ऐकू दे अथांग, शांत बस. बघा एक पक्षी खूप सुंदर आवाज देतोय. ओली ओली.
ऐकला असेल तुम्ही, खूप सुंदर आवाज आहे. तर फ्रेंड, पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन इंटरेस्टिंग टॉपिकवर व्हिडिओ घेऊन मी येत असते, तेव्हा आजच आपल्या पेजला फॉलो करा आणि भेटूया आता पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye. Say bye bye to everyone. Athang, say bye. तर अथांगला आता भूक लागली आहे, मी घरी चालली आहे. तर फ्रेंड, चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.